जय शिवराय. आज आदेश भाऊ शिंदे यांचा वाढदिवस. तर आदेश भाऊंना आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने, योगेश दादा माकम मित्र परिवार यांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊंच्या हातून असंच चांगलं कार्य आज घडत राहू हीच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तर आज त्यांनी जेवणाची पंगत आयोजित केली आणि ते वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्या ह्या बेघर बांधवांसोबत जेवणाची पंगत देण्यासाठी ते आज या ठिकाणी आले आणि ते राहायला राजगुरुनगर खेड या ठिकाणी आहेत. तर त्यांनी समक्ष येऊन काम पाहिलं आणि त्यांना भेट द्यायची इच्छा होती. तर आपणही व्हिडिओ पाहिला तर दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. त्यांनी आज ही जेवणाची पंगत, तर जी कधी काळी लोक आपलं आयुष्य रोडवर जगत असतात त्यांच्यासाठी जेवणाची पंगत दिलेली आहे. तर हे आजी बघा, त्या दिवशी मठ्यांचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, त्या आजी आपलं आयुष्य रोडवरच जगत होत्या. तर त्यांनाही आपण आश्रमात आणलं आणि अशा लोकांसाठी आपण जेवणाची पंगत देतोय का ज्या लोकांना खरंच आज अन्नदानाची गरज आहे, जे आपलं आयुष्य रोडवर एक विचित्र अवस्थेत जगत असतात. तर भाऊ या ठिकाणी आले, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि तेही दोन शब्द बोलतील. ते म्हणले मला बोलता येत नाही, पण दोन शब्द ते बोलतील का त्यांना नक्की काय वाटले ते.
जय श्रीराम, जय शिवराय. मी आदेश संतोष शिंदे. तर वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आश्रमास भेट दिली, तसंच माझ्या हातून या ठिकाणी अन्नदान करण्याचा योग आला. खरं तर मी भाऊंना शुभेच्छा देतो की भाऊंच्या हातून जे कार्य होते ते खरं तर कुठंतरी मनाला लागणारे एक कार्य आहे आणि भाऊंच्या हातून असंच सदैव देवाचं, देशाचं आणि धर्माचं हे जे कार्य आहे हे अखंडपणे निरंतर चालत राहू हीच प्रभू श्रीराम व शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. अशीच त्यांच्या हातून सदैव गोरगरीब जनतेची जी सेवा करतात येते ती अखंडपणे चालू राहू एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आपण सुद्धा जे रस्त्यावरती जे असे बेघर बांधव आहेत आपल्या सुद्धा वाढदिवसानिमित्त किंवा आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचंय तर वायफळ जो खर्च होतो वाढदिवसाला तो खर्च आपण टाळून असंच कुठंतरी समाजासाठी एक चांगल्या ठिकाणी मार्गी लावावा एवढंच बोलतो आणि भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. त्यांच्या मित्रपरिवाराचे मनापासून धन्यवाद का ते आज या ठिकाणी आले भाऊंसोबत. तर मी तेच सांगत असतो का ज्यावेळेस हे लोक रोडवर राहतात आणि सगळे मनोरुग्ण आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना काय बोलताय ते सुद्धा कळत नाही, पण आपण एक त्यांचं रस्त्यावर कचरा खाण्यापेक्षा जे आपण अन्न टाकून देतो, जे कचऱ्यात फेकतो, ते लोक म्हणजे ही लोक त्या खाऊन आपला दिवस काढत असतात. तर अशा लोकांसाठी आपणही या ठिकाणी येऊ शकले नाही तर आपल्या भागात, आपल्या आसपास कुठेही अशी लोक शोधा, त्यांना मदत करा. जरी तुम्हाला या ठिकाणी नाही येता आलं तर तो एक आनंदाचा दिवस, आपला वाढदिवस म्हणजे हा आपला आनंदाचा दिवस असतो. तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तर आपण सोबत त्यांच्या साजरा करतो किंवा कुटुंबाबरोबर करतो, तर अशा लोकांसोबतही साजरा करा. हाच हा व्हिडिओ दाखवायचा तुम्हाला एक हेतू. तर असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.